मामाच्या गावात इलय आणि फिराक जाऊक नाय असा कधी होऊचाच नाय. तर ह्या टायमाक आम्ही बोटीन फिराक गेल्लो. खाडीतना संध्याकाळच्या टायमाक होडीतना प्रवास करणा म्हणजे एक वेगळा सुखच. ह्या बोटिंगचो आनंद घेत आणि आजूबाजूचो निसर्ग बघत कधी आम्ही कांदळवनात पोचलो तर आमका कळलाच नाही. या कांदळवनाची माहिती घेत आमची होडी juva पाणखोल या गावाच्या किनाऱ्याक लागली. पाणखोल juva असा या गावाचा नाव या गावाच्या आकारावरून आणि गावाच्या चारी बाजून असलेल्या पाण्यामुळे ठेवण्यात इला. ना कसलो गडबड गोंधळ ना गाडयेंची किरकिर, अशा ह्या निसर्गरम्य आणि शांत वातावरणात मी पण रमून गेले. जुन्यात जुनी झाडा, जुनी मातीची घरा आणि अजून एक लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे ही एका झाडात कोरलेली जुनी लाकडी होडी. ह्या निसर्गासारखीच हैची प्रेमळ माणसा, त्यांच्या वांगडा पण चार गजाली करून आम्ही निघालो. अजून काळोख पडाक नाही होतो, त्याच्यामुळे अजून वायच आम्ही होडीतना टाइमपास करत संगमावर येऊन पोहोचलो. मावळतो सूर्य, समुद्राचे हे अवखळ लाटा आणि ही शांतता अनुभवत चार फोटो काढले आणि सूर्य मावळल्यावर आम्ही घराक निघालो.